जात नाही किंवा म्हणजे त्यांना आवडत नाही आणि घरचे पण जाऊ देत नाही.
हा हा हा
काय भरपूर असे ठिकाण आहे की घरचे सुद्धा म्हाताऱ्या माणसाजवळ जर त्यांचं राहणी माणसं गोळी दिली ना आजीला, तो आजीच्या जवळजवळ जाते आणि त्यांना सर्दी झाली, तुला सर्दी झाली, ते पा
जाऊ देत नाही. हा.
हा?
ते पा ते पा ते पा अशी कर.
आ? नाही दुखत आता. कोण आठाव बापा? आणि पायऱ्याच किती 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 होत.
आपल्यासाठी पा पायऱ्या किती सिटीत आजी तेवढ्या पायऱ्या बी लोक चढू शकत नाही. तर नमस्कार सगळ्यांना. तुम्ही म्हणत असाल रिक्षामध्ये कुठं चालला आजीला सानूला वैष्णवीला घेऊन. तर आज चाललोय आपण एका ठिकाणी जेवण करायला. तुम्हाला समोर दिसेलच कुठं चाललोय म्हणून आपण. तर वैष्णवी आज जेवण घरी केलंच नाही, नाही का? आज स्वयंपाकच नव्हता, फक्त नाश्ता केला होता.
नाश्ता केला.
आजी पण आहे, आजीला पण सोबत घेतलं, सानू आहे आणि आजी पण आज पुण्यात म्हणजे पहिल्या वेळेस बाहेर निघायला.
आजी आज पहिल्या वेळेस.
रस प्यायचा आजीला? कुठे घेऊन चालला आजीला? भूर
मी जाऊ का घरी?
आज
आ? का?
बाशा म्हणते बाशा. आजीला सोडत नाही घरी, आजीला एकटं सोडलं की आजी आजी कर.
ए बाबा, आजी आजी.
हो कुठे आहे आजी? मोबाईल मध्ये आजी आहे. तर भरपूर दिवसात जायचं होतं आपल्याला, पण मुहूर्तच लागत नव्हता. पण आज मुहूर्त लागला. आज घरी पण सगळ्याला बरं वाटू लागलं. हिलाच थोडी ताप येऊ लागली, पण आता ही पण औषध गोळ्या दिल्या, ओके झाली. त्याच्यामुळं म्हटलं चला आपण.
आपल्या माग.
आणि तुम्ही म्हणत असताना आई कुठे? आई रविभाईसोबत येईल गाडीवर, कारण रिक्षामध्ये एवढे जण बसत नाही आणि गाडीवरच जायचं होतं, पण आजीचे प्रॉब्लेम येऊ लागली, त्याच्यामुळं आपण रिक्षा गेली. आणि आजीला घरी एकटं सोडणं योग्य नाही आहे, त्याच्यामुळं. आणि नाना गेलेत बघा आज गावाला, नाना गेले गावाला लग्नाला. रात्री त्यांना बसमध्ये बसून दिलं, तर ते नाही आहे, नाही तर ते पण सोबत येणार होते.
In two hundred meters, turn left.
तर हे बघा, ही पोरगी पण खूप दिवसाची परेशान करते आम्हाला, बाहेर चल बाहेर चल. तिला बोर झालं की बाहेर चल म्हणते. तिचा मेकअप करायचा नाही वैष्णवी.
माहीत असं करू पण इकडं जायचं पण जाता येणार नाही.
Turn left.
डोसकं तरी सगळ्यांना.
काय आजी
डोसकं पण सगळ्यांना.
पदर व्यवस्थित घ्या ते.
मा पदर व्यवस्थितच.
डोसकं काय? हो
आजी आजी
आजीला म्हणा कुठं चालल्या तुम्ही?
आजी, तुम्ही कुठे
आ?
गावाला.
गावाला चालले आजी,
आपल्या घरी.
आपल्या घरी चालले आजी.
तू येते का?
आजीला घेत नव्हतो, आजी आतमध्ये घरात होत्या, आम्ही सगळे बाहेर आलो तर पोरगी रडू लागली. अं, तो व्हिडिओ नाही घेतला, म्हणलं जाऊ द्या व्हिडिओ काय घ्यायचा, पण म्हटलं चला आता चाललोच आहे तर नॉर्मल व्हिडिओ घेऊ, कारण आपल्या व्हिडिओ चॅनलवर व्हिडिओ पण डेली येत नाही, एक दोन एक दोन दिवस गॅप पडतोय, कारण हे सगळे बिमार पडले त्याच्यामुळे व्हिडिओ घ्यायला पण म्हणजे योग्य नव्हतं वाटत, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही घेतले. तर आज वैष्णवी तुला ओके वाटेल आता?
हो.
आईचं ओके झालं, हिचंच थोडं होतं.
आता थोडं सर्दी हिला, त्याच्यामुळे गरम.
हां, पण तिचं औषध गोळ्या चालू आहे टाईमचे, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे. आजीला काहीच नाही झालं. आजी तुम्हाला काही झालं सर्दी गिर्दी?
थोडी सर्दी झाली, गोळ्या आणल्या ना.
सर्दी.
आजीला गोळ्या
आजीला आजी नव्हती आजी.
आज आज जरा बरी आहे.
झाली होती, आता ओके आजी, पण मी सकाळीच गोळ्या आणून दिल्या.
हा. आजी वाटी वाट्या वाट्या
काय गोळ्या दिल्या?
वाट्या.
तर चला आता लगेच जातोय आपण.
ए बापा, आजी
हो.
काय बघितलं का?
रवी भैया आणि वैष्णवी आजीला वर घेऊन जात होत्या आणि वरून बघा परी बघत होती सानवीला, आणि ही बघा कशी बघतीये. तिला वाटलंय आजी कुठं चाललंय म्हणून बघा आजीच्या मागच पळत निघली आणि कशी हसती. आजीला असं चालवलं की तिला खूप मजा वाटती. तर हे बघ, तर हे बघा इकडं बिमार पडली होती, त्या ओम भाऊच्या घरी गेली, एक मिनटं राहत नव्हती, घरी आली की एकदम मोकळी झाली. कुठं गेलो होतो पिल्ल्या आपण जेवायला? ए दीदी मोबाईल नाही म्हटलं ना तुला, इकडं सांग, इकडं सांग ना, हे धर ना, थांब ना, कुठं गेलो होते सांग ना.
मी देते. देते. देते.
अं, आपण कुठं गेलो होतो जेवायला? कोणाच्या घरी गेलो होतो? परीच्या घरी. काय खाल्लं तू? काय खाल्लं? डबल बट्ट्या छान होत्या ना? आणि आम्ही आजीला पण नेलं होतं. आजी तुम्ही म्हणत असाल ओम भाऊच्या व्हिडिओत बघितलं असेल तुम्ही आजी किती पायऱ्यावर चढल्या, पण आजीचा विषय असा आहे की पन्नास पायऱ्या होत्या, आम्हाला हात न लावू देता पूर्ण वर चढल्या, नाही तर मी त्यांना उचलून नेत असतो, पण त्या म्हणे नाही मी माझ्या हिशोबाने चालत्या पायऱ्या पण जा.
हा?
आजी काही दम गेम लागला होता?
मला नाही लागलं बाई.
एकदम मस्त, चांगलं वाटलं जाऊन?
हा. हो, मग पायाला गोळे नाही आले, पायऱ्या उंचच नव्हत्या.
हा, पायऱ्या उंच नव्हत्या जास्त.
आ, ऐकू येते का कुठं खाजू आले काय नाही.
ए दीदी तू आजीला का परेशान करती, माझी आजी आहे.
नेहमी तिला खाजू येते, ते खाजी म्हणती.
तर आजी तिथं भेटून कसं वाटलं त्यांना?
कोणाला?
त्यांच्या इथं त्या ओमच्या आईला, अं, त्या कोमलताईला, त्या रोहिणीला, डबल त्याच्या अं, आजीला.
मी बोलले नाही बाबा त्याला.
जास्त बोलल्या काऊन नाही तुम्ही?
मा- काय करू उगाच काही आलं तर मी मुकाट्या का.
बडबड करायची ना थोडी.
बोलू लागली ती चांगली.
इकडं आजी, त्या आजी.
त्या म्हातारीला बोलले.
हा.
हा का? तुमच्यापेक्षा जास्त वय कमी असेल वय नाही का?
नाही, हा, साठ सत्तर असं झाली.
आमच्या आजीचं वय शंभर पार आहे, तुम्हाला माहिती आहे. तरी बी पूर्ण पंचावन्न पायऱ्यावर चढल्या, खाली आल्या, त्यांना असं काही वाटलं नाही का? काही असं त्रास नाही व्हायला? पाय गे नाही दुखायले ना?
नाही दुखत. आता कोण आठाव बापा, आणि पायऱ्याच किती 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 होते.
आपल्यासाठी पा पायऱ्या किती सिटीत आजी, तेवढ्या पायऱ्या बी लोक चढू शकत नाही. तिथं डायरेक्ट माहिती आहे का, मशीन असती वर जायला, त्या मशीनमध्ये बसलं ना डायरेक्ट वर जातं माणूस त्या वरच्या मजल्यावर. एक पायरी बी चढत नाही लोक.
लिफ्ट आहे लिफ्ट.
लिफ्ट म्हणते त्याला.
कपडा ठेवता इकडे रिक्षावर.
आणि आ- तुमच्यासाठी त्या इथे पायऱ्या तुम्हाला काही वाटलं नाही, पण लोक इथले चढू नाही शकत आजी.
अशोक येळस का काय कोण दिवस होते, आणि अशोक मी नारायण त्याची माय, आम्ही चौघ जण.
त्या बर्मगिरीला.
तर ती ही वेंगले मी
काय
बर्मगिरी.
बर्मगिरी.
नाशिकची?
हा. आणि एक आई बाई माया पडता नाही तर नी हिच्यासारखी ती मी संग, तर ती अर्ध्यात गेली आणि म्हणली मला लाग नाही यार.
तुम्ही पूर्ण चढल्या त्या?
हा. आणि तवा तो आता तरी पायऱ्या नाही त्या झाल्या तर तवा तर न्या वाकडे तिकडे दगड लावले.
काय जायचं तुम्ही जाऊ दे पहिले. काय बोलतो रे?
पाय या पोरीनं मोबाईल फेकून दिला. हिच्याकडे मोबाईल का दिला तुम्ही आई साहेब?
हम्म.
मोबाईल फुटला ना आता दिदे मम्मीचा.
फुटला.
कुठे रे आता, कुठे रे?
आणि तुला थांब थांब, पप्पांना काय सांगितलं तुला मोबाईल घ्यायचा नाही, तू का घेती मग? आता घेशील का? हा काय द्यायचं? आई कसं वाटलं भेटून?
चांगलं वाटलं रे, करमलं तिकडं थोड्या वेळ थोडं.
ते घर पाहायला जावं वाटलं होतं, पण म्हणलं नको बाय जाणं.
जायचं ना, जे आपल्या घरच्यासारखंच आहे ते,
काय देऊ माझं?
तिथं काहीच विषय नाही.
काय चिवडा का?
आता तो आजीला मी तुम्ही तुम्हाला व्हिडिओत मी बोललोच होतो की आम्हाला आजीला न्यायचा थोडा प्रॉब्लेम होता, कारण अं, ते चालता येईन का नाही त्याच्यामुळं. पण अं, काही विषय नाही. एक आई काही वाटलं नाही त्यांना, एकदम मस्त चढल्यावर धरूसुद्धा नाही दिलं त्यांनी आम्हाला.
हा? हो. हा, हा, चांगलं चांगलं. त्याला जायचंच होतं ना, म्हणून त्याला बाहेर जावं वाटतं.
आम्ही आलो ना तसं कुठं आजीला घेऊन नाही गेलो, आम्ही गेलो होतो त्या याला गार्डनला, पण अं, आजीला नाही नेता आलं कारण अं, त्यांना नाही चालता येत एवढं.
गार्डन. ए बस झालं, तितकाच खा, तितकाच खा.
पिल्ल्या, ए ए पिल्लू, तू जेवण केलं ना?
एखाद दिवशी आंघोळीला नेणार आहे मला
आता कुठं?
कुठं हो?
गंगाला.
गंगा कोणती?
आळंदी.
आळंदीला गंगा थोडी आहे मग.
हा, झाली आहे ना.
चंद्रभागा कोणती?
गोदावरी.
गोदावरी आहे का आजी?
नाही दुसरं काय का म्हणतेत ना.
त्याला काय इंद्रायणी.
इंद्रायणी.
ती आहे पण उगीच एक का
इंद्र इंद्रायणीच आहे मग आळंदीला.
नाही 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 तिथं डबल आंघोळीला बी काहीतरी आहे म्हणते ना.
आहे नाव काय का मागू तिथं.
हां, तर आजीला आपण लवकरच नेणार आहे. पण आता काय विषय झालेला आहे, आमच्या दोघांच्या फॅमिल्या झाल्या मोठ्या आणि आमची एका गाडीत बसत नाही आजी, आपण सगळे एवढे जण.
हा.
तर आपल्याला मोठी गाडी करून जायचं आहे. तुम्हाला मी फक्त दोन ठिकाणी नेणार आहे, समजा दोन नाही तीन नाही तर चार ठिकाणी नेणार आहे. एक तुम्हाला आळंदीला नेणार आहे, एक रायगडला नेणार आहे, एकदा पंढरपूरला नेणार आहे आणि एकदा
पंढरपूर केलं बाबा दोनदा.
एकदा जेजुरीला नेणार.
जेजुरीला नी पण
हां, या
जेजुरीच्या
पंढरपूर केलं.
तीन.
पायऱ्या पायऱ्या रेंगणं होत्या न्यायला.
हां, तिथं जर काही सोय असेल तर वर नेऊ, नाही तर आजी तिथं
खाली राहत्या ना
पप्पा आईदी.
लय उचलूच येत का?
बाई किती पायऱ्या आहेत
हां आजी
हा.
पाचशे पायऱ्या, इतक्या पायऱ्या आहेत.
तिथं नाही चालू शकणार तुम्ही आणि लय उंच आहे ते.
हा.
आपणच नाही शकत.
पण तिथं जर काही असेल ना सोय तर आपण नक्कीच वर जाऊ, नाही तर मग तुम्ही त्या आवारात बी गेल्या, त्या मंदिराच्या ह्याच्यात बी गेल्या तर ते बाबा पावन झाल्यासारखं आहे, नाही का?
आणि मग अरे ते आपण गेलतो तर मी राहिले त्या याच्यावर गेल्या रेणुकाला अनुसयाला.
नाही एवढ्या नाही रेंगू शकत, चार पाचशे पायरी. रेणुका अनुसया
तर
हम्म.
याला नाही मावरला.
मी एक आला आणि रस्त्याला गाडी इकून
हां,
हा
पाहतो तिकून पाहतो इकून, आणि असं मला भेव वाटायला लागला आता.
हा हा
आजी ओ आजी माणूस इथं करतो.
हा
हा
हा आता तर मी एकली जाईन.
व्हिडिओ चालू असला. आमच्या आजीचा असा विषय, त्यांना भीती एवढी वाटते ना
हो
ए बाप्पा,
घराचं बी ते.
विश्वास नाही वाटत त्याला,
ए बाप्पा, आजीला तोंडी दादी.
सर्दी झाली.
सर्दी झाली,
हा.
तुला
तू गोळी दिली ना आजीला? तू आजीच्या जवळजवळ जाते आणि त्यांना सर्दी झाली, तुला सर्दी झाली.
आ?
ते पा ते पा ते पा ते पा अशी कर.
ते पा है ए
आ?
नको बिल्या.
पिलू आजी पिलू.
आजी पिल्लू आहे कोणाचे? कोणाचे पिल्लू आहे?
कोणाच
माझे.
तुझे?
तू कोणाची?
तू कोणाची?
मारी
पप्पाची आहे का मम्मीची?
मम्मीची, पप्पाची, आजीची.
चालेल.
मम्मीची, पप्पाची, आजीची पण आहे. आईची का?
आईची नाही.
माझी नाही.
आणि नानाची?
नाही, नानाची.
नानाची पण नाही तू? मग कोणा कोणाची आहे?
आजीची.
आजीची. हे बा, हे प्रेम म्हणजे तुम्हाला काही देऊन बी घेता येणार नाही एवढं आजीचं प्रेम आहे.
इतकं
आजी पाहिजे, बाकी कोणाची गरज नाही. आईची नाही, नानाची नाही, मम्मीची नाही, पप्पाची नाही, आजीचीच.
आजीच्या लेकीला इतका जीव लावला का नाही पण
अहो बहिणी जीव बाई कस काय कोण बाई त्याला.
आजीचीच आहे ती. आजीचा
विचारा ना, त्याच्या लेकीला लावला का नाही एवढा जीव?
त्यांच्या आयुष्यात, आजीच्या आयुष्यात आणि आमच्या बी आयुष्यात कधीच कोणाला एवढं म्हणजे एवढं प्रेम करणारं भेटलं नाही. आमचं म्हणजे आता लोक म्हणतात ना की म्हणजे भरपूर ठिकाणी असं आहे की
हा
काही लेकरांना नाही
लेकरं जे आहे ना आज्याजवळ जात नाही किंवा म्हणजे त्यांना आवडत नाही.
हा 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 हा
आणि घरचे पण जाऊ देत नाही.
वाजी.
काय भरपूर असे ठिकाण आहे की घरचे सुद्धा म्हाताऱ्या माणसाजवळ जर त्यांचं राहणीमान चांगलं नाही, खाणं चांगलं नाही.
जाऊ देत नाही हा. जाऊ दे हा.
पण आमचं असं आहे की आजी जे खाते तेच ही पोरगी खाते.
ताटात बसते त्यांच्या जेवायला, त्यांच्या केस ला तेल लावती, विचरीती, आम्ही काहीच म्हणत नाही तिला.
आणि हां हां कसं आहे माहिती आहे का, आता जे आपल्या घरात राहते आपल्या म्हणजे सरळ सरळ कसं आहे, लोक प्राणी आपल्या किचनमध्ये नेते, कुत्रे समजा हे पाळलेले हे जे, तर लोकांना काही नाही, पण लोकांना म्हातारा माणूस आहे ते सहन नाही होत.
ती जास्त जीव लावती. हा हा हा.
भरपूर असे लोक आहे.
सण हा.
आणि खरंच आहे बरं, असं नाही की आमच्या इथं आम्ही नीट हे करतोय म्हणून, पण मी भरपूर ठिकाणी पाहिलं, गावाकडं सुद्धा बघितलेलं आहे.
हा
आणि मी समजा ज्या कॉलेजला होतो तिथून आमची वृद्धाश्रमात त्याच्यात त्याच्यात जायचो नाही आम्ही, तिथं बी एवढे हाल करून लोक सोडून द्यायचे ना, तर म्हणजे बघायला म्हणजे बघा वाटत नाही.
अरे पर्याबाईचा जीव माडीवर गेला, माडीवर नेऊन टाकलं
नाही, जाऊ द्या ते आपल्याला काही हे नाही समजा, पण हे आमचं
हा.
आणि लेक रडू लागली.
कार्टून जे आहे ना, हे आमचं कार्टून आहे ना, ते खरंच आजीला एवढं जीव लावतो ना, त्याच्यामुळं आम्ही आमच्या घरात कोणाचीच बोलायची हिंमत पण नाही ना, आम्ही बोलणार पण नाही कधीच की बाबा तू आजीला, कारण माझ्या ताई तर सगळ्या फोन करतात, ते आल्यावर बघतात की सगळ्यांना नवल आहे की बाबा आजीचं.
बोल नको, थांब. ते पण एवढं नाही चिटकून नव्हत्या.
हां, आम्ही आम्ही सुद्धा होतो ना, तर आम्ही सुद्धा आजीच्या जवळ एवढे नव्हतो, एवढं हे कार्टून आहे. याला आजी जर म्हटलं की तुम्ही समजा जर कोणी येऊन बी बाहेरचं म्हणलं आम्ही आजीला घेऊन चाललो तर जाऊ का आजीला जाऊ द्यायचं बाहेर, सगळं घर गेलं तरी चालतं, पण आजी कुठं गेलं नाही पाहिजे. आज मी व्हिडिओ काढला नाही, तुम्हाला सांगतोय. आजीला आम्ही गाडीवर आणलं येताना, रिक्षा लागत नव्हती म्हणून.
ए बाप्पा, आजीला गाडीत.
हो, गाडीवर आणलं तर ही पोरगी एवढी रडत होती की मला आजीसोबत जायचं, आजीसोबत जायचं. पण आम्ही माझ्या गाडीवर होती ही आणि वैष्णवी, रवी भैयासोबत आजी होत्या, हा ना, हां, ओम भाऊसोबत आई होती.
हा.
तर ही म्हणे की मला आजीला सोबत घे आपल्या गाडीवर, आजी कसं काय बसल्या, आजी कसं काय बसल्या, एवढी रडत होती.
रडू लागली त्याच्या गाडीवर बसले तर.
हां, पण मी व्हिडिओ नाही घेतला, पण म्हटलं जाऊ द्या, एवढा जीव आहे या पोरीचा. आणि ह्या दोघींसाठी एक लाईक आणि एक हार्ट पाठवा, आपण बघू ह्या दोघींचं नातं कोणाकोणाला आवडतं.
नीता माग लहानपणी आली होती ना, तर हे कमल तर अशी आ रांगते ती होती, तर म्हणे ती म्हणली
हां हां, आई
आजीला पाये, आजीला पाये, आजीला पाये.
बाई तोया या तोया पाठची पोरगी होती, अशीच होती म्हणते त्या पबी पोरीवाणी शेगंत काय तुला जीव लाई ती बाया.
बाय नाही दोन झालाय.
गाणं म्हण ना पिल्या एकदा, कोणतं येतं तुला?
गाणं
मला वाटत होतं प पबाच म्हणा, पण उगाच
बाय नाही बाय.
ए पिल्या,
अशीच होती ती
गाणं
पिल्लू तू
पोरगी लगे.
आता ती.
गाणं कोणतं म्हणते म्हणून दाखव आजीला. त्या दूधच्या आजी कशा म्हणायचं ते गाणं कोणतं म्हणत्या?
बघ.
हरिपाठाचा लय नाद आहे पोरीला, सगळं पाठ आहे तिच्या.
मला ना दिंडीत जाऊ दे म्हण.
गोपाळ.
दिंडी आली गोपाळपुऱ्या आपण म्हणू.
हिला आजीला चिमटा घ्यायला काय आवडतं काय माहिती, असे चिमटे घेते, पण आजीला लागू देत नाही, असे चिमटे घेते.
म्हण. आय दिंडी आली गोपाळपुरे म्हण ना.
वैष्णवी, कसं काय होता स्वयंपाक आजचा?
छान होता.
आज आमचं जेवण सगळ्यांचं, आईचं, वैष्णवीचं, माझं, रविभाईचं,
चांगला होता स्वयंपाक.
पाय आता हे बसलं.
आजीचं, सानूचं, नाना नाही इथं, आमचं सगळ्यांचं जेवण त्यांच्या घरी होतं.
भांडी घालून.
मी तुम्हाला व्हिडिओत आधी म्हटलं की आम्ही चाललो आहे कुठंतरी बाहेर जेवायला, पण त्यांच्या घरी होतं, कारण ते म्हणे या म्हणे, कारण भरपूर दिवसाचं ते बोलवते आपल्याला, पण अंतर भरपूर लांब आहे, त्याच्यामुळं आमचं काही जाणं झालं नाही.
आम्ही गेलोच नव्हतो आल्यापासून.
आज आम्ही निर्णय घेतला की नाही आज जायचं म्हणून, तर आज आम्ही सगळेजण गेलो होतो. आम्ही जाताना रिक्षा करून गेलो, येताना गाड्यावर आलो. आणि मस्त आई घर चांगलं आहे ना,
हो, चांगले त्यांचं घर चांगले. निघा वाटत नाही, मस्त आहे, हवा हे छान लागते लगे.
एकदम मस्त नॅचरल.
लाईट नसली तरी पण
हां, नॅचरल हवा आहे, गरजच नाही आहे, आणि लाईटची बी गरज नाही आहे, दिवसभर तर लाईट लावायची गरजच नाही आहे.
हा, त्याला फॅनची आणि कूलरची हा हेच नाही, गरजच नाही त्यांना. हा, उजेडच आहे सगळी कुठ. नाही ना.
एकदम मस्त वातावरण आहे एकदम.
लय वाता उंच आहे, पुन्हा चांगलं दिसतं इकून इकून.
पण आमच्या सानूला आवडलं नाही. आमची सान म्हणजे थोडं तिचं बी बिमार आहे ना, थोडं परेशान करत होते.
पाय बरं किती बेजार करायला लागली ते.
ए नको ना का दीदी,
अगं उठ ना, इकडे ये ना, झोपू दे ना.
आजी झोपू दे ना.
डिंपे,
वर जायचं का?
ए डिंपे.
तर असा विषय, नाना गेलेले घरी, आज आहे गावाकडं मुक्कामी. पण आता काय घरी कोण नाही आहे, त्यांना म्हटलं थांबू नका, पण म्हणे एक दिवस थांबून येतो.
तू काही म्हण, चार आठ झाला मला का नाही झोपेत घरच दिसत.
हा दिसणारच आजी, कारण आता तुमचं आयुष्य तिथे गेलं. असं राहायचं ना आपण, काय याच्या आधी राहिलेलं नाही का कुठं बाहेर, सांगा बरं.
आणि तडकन चेव येतो.
परतूरला राहिलेलं आहे की नाही आपण सांगा.
पडशील ग, पडशील.
हा हो ना, राहिलंच ना, जाण्याला राहिलं, परतूला राहिलं.
हां मग राहायचं आता, कारण कसं आहे माहिती आहे का आजी, राहू काही दिवस, जमलं चांगलं तर जमलं, नाही तर आपलं घर आहे की नाही आपल्याला, वावर आहे की नाही आपल्याला, सगळ्या गोष्टी.
मग तसं. हो पण मग वावर मला वाट बटाईन तरी द्यायचं असतं.
बट
गव्हा गव्हाची भानगड होईन.
आहे ना आजी, आम्ही गावाचं काय हो, पण घरचं ते घरचंच असतं नाही का.
नाही तर कसं आहे.
पण मग पाणी द्यायचे याचे त्याचे डबल पुढच्या वर्षी हो
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी बोलत आहे ना.
ते दे ना, ते बाव दीदी.
देतो
आता ते
पुढच्या वर्षी दे
देतो.
पेरीनच ना गहू.
भाऊ फुगा तिथे.
हा ते त्यांचं काय करायचं करण ना आजी, आता आपण नाही सांगू शकत त्यांना.
आई.
त्यांच्या तिकडच्या शेतात जर पेरायचं असेल तर तिकडं पेरतील, आपल्या इथं सगळं सोयाबीन आणि तेच पेरल.
काय?
त्याच्या वावर येईलच आहे का?
हा.
हा आता सगळ्याकडे विहीर आहे आजी.
आई बाव दीदी.
आजीला येते आमच्या घराची आठवण थोडीफार, पण चालतंय, आम्ही असल्यावर काही ताण नाही आहे, आमची बाई असल्यावर काही ताण नाही आहे. पण ही दोन तीन दिवस बोर झाली की मग आमचं थोडं हे झालं होतं.
सोनालीनं फोन केलता तर म्हणली ना करमत का?
हां
तर मी आणलं बाई म्हणली ते पोरीच्या करमत ग. आणि खरंच मला राहा नसतं वाटलं.
ए, ए, ए.
काय द्यायले द्यायले बाहुली द्या, बाहुली.
हे पहा, असं तुम्हाला व्हिडिओ सगळी शांत दिसले असेल,
मग
बाहुली का वरची बाहुली दे.
पण आता पहा कशी दांगडो करते बघा.
हे का
हा द्या दे.
वरती बावली
हा द्या.
वरती बावली.
सायकल आणायची पिल्लू तुला? कसा राग येतो आई तुला
ते रे वरचं भावलं सांगू आता आपण.
दोन सांग, दोन
तिचे.
दोन नाही, दोन जण.
दोन इकडून दोन घेता आल्या पाहिजे.
वैष्णवी आता ओके झाली ना तू?
हो.
सगळं हातागीतं सगळे ओके? सगळे म्हणते तू काळजी घे, खराब झाली आहे, हे करते, त्याच्यावर बोल बरं दोन शब्द. तू काळजीचं जेवायचं कसं आहे तुझं नियोजन सांग बरं.
बाई फुटली ग.
बापरे, जेवायचं काय सगळ्या सोबत जेवण आहे दोन टाइम.
दोन टाइम का तू ते तीन तीन टाइम कर ना.
नाही, दोन टाइम.
हिचं जेवणाचं नियोजन नाही आहे, तिला म्हणजे आम्ही सांगून तर थकलोय. तुम्ही एकदा कमेंट करून सांगा, ती कमेंट सगळ्या वाचती, सगळं बघती. कमेंट करून तुमच्या हिशोबानं सांगा सगळेजण की काय करायला पाहिजे तिनं, काय खायला पाहिजे काय नाही, त्या पद्धतीने खाशील का तू?
रडू नको, आदळू नको, आदळू नको, फुटून जाईल बावली.
हम्म.
तुला कमेंट करतील त्या पद्धतीनं वाचून बघ तू काय सांगतात काय नाही. तर नाहीतर सगळ्यांना काय वाटतंय की बाबा जेवणाचा तिचा टाईम होतोय काय, काय जेवायला देत नाही का काय नाही. पण सगळे एकदा तू कमेंट म्हणजे तिच्यासाठी एक कमेंट करा की तिनं काय खायला पाहिजे, किती टाइम खायला पाहिजे. काय पिला
घेतली कडावर घेतली का ही कडा?
आजी?
तिला कडावर घ्यायची रे बाबू.
तुम्ही किती टाइम जेवता? दोनच ना?
दोनच सेवा.
आजी तर आमच्या नाश्ता करत नाही काही नाही, पण एकदम मस्त आहे.
रोजाना गे जात होते तर मी चहा पिऊन जात न बाया सुट्ट्यान तवा तीनला दोनला तवा बा जेवायची.
सकाळी चहा पिऊन.
हा, आंघोळ केली की चहा.
आजी आता तुमच्यासारखं आहे का? तुमच्यासारखं करणारे आता कोणीच नाही. मग आता चालायचं काम नाही. पहिली गोष्ट म्हणजे आजी बाया नाही चालू शकत आणि माणसं नाही चालू, कारण गाड्या आल्या बायांना, स्कूट्या आल्या, नाही तर काही बायांना नेऊन सोडतात सगळेजण. म्हणून असं वावरात जायचं बी म्हणलं तर आता पैचं नाहीच ना हो आजी. आणि स्वयंपाकाचा काही एवढा ताण नाही आहे आता.
इकडं शंभर बसू दे. ए शंभर बसू दे इकडं, इकडे ना शंभर आला ते काहीच मला
हमेशाला आणि आय बायानं कधीच मला हे नाही धरलं. ते गोकुळी विन बादू कमल गोसाई.
तुमच्या सोबतीने किती घ्या आजी आता गावात?
मग सोबतीन का सुमन गोसाईन आहे आणि ती अंजनबाई आहे, पण ती नाही येत.
दोघी? हां. आजी थोडंफार समजा फ्रेंडली बोलताय, त्याला कोणी असं जाती कितीचं हे काही समजू नका की बाबा असं आहे. त्यांचं नाव घेण्याची पद्धतच ती आहे पहिल्यापासून. दोघीच जणी आहे का मग आता?
त्या बाई
आता मग
दोघी नाही कोणी
मागच्या
आता मंडाबाई ये.
राहिलं.
आमच्या गल्लीतल्या दोघी जणी, अक्का आणि नाही का बहीण.
हा.
कांद्या जावाच आहे ना आणि याच्या सुना लागन त्या.
सुनाच आहेत त्या. पण वयाच्या याच्या वयाच्या.
आजीच्या बी का?
हा.
हा, पण यांच्या वयाच्या आहे ना त्या.
हा, मोठ्याच आहेत ना याच्या बरोबर.
हा, बाकीच्या त्यांच्या मैत्रिणी आता.
त्यांची माई वय एकच येते, पण मग लग्न झालं तर आधी ते याच झालं मग त्या लय वयच्या होत्या.
तर अ,
नाही तर त्या सांगतात म्हणतात तर उगच मला.
आता चाललोच का मी त्याला सांग.
थोडं भीती वाटतंय, पण जाऊ द्या.
लय वय वय त्यांची जास्त होती एकदा.
हा ना.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या फॅमिलीतल्या कोणत्या मेंबरसाठी काय वाटतं ना, तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
नाही तर त्यांची माई वय एकच आहे.
आणि आमच्या सानूसाठी, आजीसाठी एक लाईक करा, एक हार्ट पाठवा. आणि वैष्णवीच्या जेवणाबद्दल तुम्ही बोलताय ना, तिच्या तब्येतीबद्दल.
सांगा बाबा, आपल्या आपल्या तर काहीच नाही, जेवण्या खावण्याचं काही नाही.
आणि आमच्या आईसाहेब आहे, आईसाहेबाची भाशी आहे, पण आता यांचं बघा, त्यांच्यासाठी एक कमेंट करा आणि वैष्णवीसाठी एक कमेंट करा.
हा. हा.
मी कधी काय म्हणते ना.
तर आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि भेटतो तुम्हाला असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर पिल्या पदे. हाय म्हण बरं, हाय
कर ना, कर ना.
हाय म्हण बरं पिल्या.
पिल्लू.